नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज भोगीची मिक्स भाजीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी फ्लावर, वाटाणा, वरणा सोलून घेतलेला आहे, वांगी चिरून घेतल्यात, बटाटू चिरून घेतलेला आहे, उसावली शेंग पण चिरलेली आहे आणि गाजर चिरलेलं आहे. तर सर्व जवळजवळ तुमच्या जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या मिक्स भाज्या सगळ्या चिरून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी हा कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि आता थोड्याच वेळात ही कढई तापत ठेवली आहे. तर आता आपण हे तेल दोन मोठ्या पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की हे आपण चटणी मीठ हे सगळं साहित्य जवळच घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी टाकली की जिरं मोहरी तडतडली की लगेच कांदा फोडणीला आपण घालून घ्यायचा आहे. आणि कांदा पूर्ण लालसर झाला की मग ही वरणा वाटाणा आपण जो सोललेला आहे ते त्याच्यामध्ये परतून थोडंसं हलवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं हलवलं की लगेच त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि हळद टाकल्यानंतर तुम्हाला तिखट आणि मीठ तुम्हाला इच्छेप्रमाणे, म्हणजे जर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असलं तर तिखट वापरा, कमी पाहिजे असलं तर कमी वापरा. दोन्ही मीठ तिखट घालून घेतल्यानंतर थोडंसं आपण एक एक पाच मिनटं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं वाफवून पण घ्यायचं आहे. वाफवल्यानंतर आता पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर एक दहा पंधरा मिनटं हे आपण शिजत ठेवायचं आहे. आता असंच झाकून ठेवायचं आहे आणि हे थोडंसं शिजल्यानंतर मग आपण दुसरं साहित्य त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर आता आपण हा बटाटू त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि फ्लावर पण स्वच्छ धुवूनच वापरायचा आहे. आता हे शेंगदाणे पण मी भिजत घातलेले होते रात्री, आता हे उकडून घेतलेले आहेत त्यामुळे पटकन शिजतात. उकडलेले शेंगदाणे टाकलेत. आता हे फ्लावर गाजर घालून घ्यायचं आहे. अगदी म्हणजे पटकन शिजणारा स शेवटी घालायचं आहे आणि वांगी पण त्याच्यानंतर आपण शेवटी ओतायचे आहेत. आता सगळे हे मिक्स करून एकजीव हलवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आपण हे शिजत ठेवायचं आहे. आता आता हे आपण वांगी घालायची. तर हा शेंगदाण्याचा कूट आणि खोबरं बारीक केलेलं आहे, तेही आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर सुद्धा आपण थोडा वेळ असं हलवून ठेवायचं आहे. आता हे झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये शेवटी वांगं घालायचं आहे, कारण वांगं वाफेवर शिजतं. आता हा ही पण शेंग घालायची उसावली, आता हिला पण वेळ लागत नाही, पटकन शिजते ते. आणि त्याच्यानंतर वांगं टाकून घ्यायचं आहे. आता वांग्याच्या फोडी घातल्यानंतर पिकलेलं टोमॅटो हे पटकन शिजतो. आणि आता भाजी जवळजवळ आपली म्हणजे पन्नास ते साठ टक्के भाजी शिजलेली आहे.
आणि जर तुम्हाला गरम मसाला वापरायचा असला तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार वापरू शकता, कारण गरम मसाल्यापेक्षा अशीच ही भाजी हिची टेस्ट काही वेगळीच असते. वर्षातून एकदा ज्यावेळेला आपण भोगीला ही भाजी करतो त्यावेळी ही खूप म्हणजे अशी चविष्ट आणि स्वादिष्ट भाजी लागते. आणि तुमच्या इकडं कशी करतात याच पद्धतीनं का आणि काही वेगळी पद्धत आहे नक्कीच सांगा. तर ही मिक्स भाजी खूप चवीला लागते, या पद्धतीनं तुम्ही नक्कीच करून बघा. ही आता आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी तयार झाल्यानंतर वरून कोथिंबीर टाका. तर भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता मिक्स भाजीबरोबर बाजरीची भाकरी खूप छान लागते चवीला. तर आता या बाजरीची भाकरीसुद्धा मी कशी करायची तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये आपण बाजरीच्या भाकरीवरती तीळ टाकून ती भाकरी खायची असते, त्यामुळं आपल्या म्हणजे शरीराला वंगण मिळतं तिळामुळं. त्यामुळं थंडीच्या दिवसामध्ये जेवढे तुम्हाला तीळ वापरता येतील तेवढे भरपूर तुम्ही तीळ खात जावा. आता हे भाकरीवरती भा आपण अर्धी भाकरी थापून झाल्यानंतर त्याच्यावरती तीळ टाकायचे आहेत, म्हणजे ते एकसारखं भाकरीमध्ये चिकटतात, नाहीतर मग वरून टाकल्यानंतर ते चिकटत नाहीत व्यवस्थित. थापत थापतच तीळ आपले मस्तपैकी छान आता चिकटलेले आहेत. भाकरी आता पूर्ण आपली तयार झालेली आहे. आता ही बाजरीची भाकरी ना एकदम पातळ जेवढी थापता येईल तेवढी करायची. आणि ज्यावेळी आपण बाहेर प्रवासाला जातो त्यावेळेला ही भाकरी म्हणजे पूर्ण भाजल्यानंतर एक दोन दिवस उन्हामध्ये चांगल्या वाळवायच्या या भाकरी, आणि आपण प्रवासाला सुद्धा या भाकरी नेऊ शकतो. जवळजवळ सहा महिने ते वर्षभर ह्या भाकरी टिकतात. आणि तुम्ही पण बघितलं असेल बघा, कर्नाटकमध्ये अगदी मग काडापा फरशीवरती अगदी छोटासाच गोळा घेऊन भाकरी केलेली असते आणि जेवढी पातळ आपण भाकरी करेल तेवढी त्याची टेस्ट खूप छान लागते. तर ही आपली अशी भाकरी तयार झालेली आहे. आमच्या कोल्हापूरमध्ये आता पद्धत आहे म्हणजे गौरीच्या वेळेला आणि संक्रांतीच्या वेळेला भाजी आणि भाकरी घरोघरी वाटायची. मग आमच्या गल्लीमध्ये आम्ही अशी भाकरी वाटत असतो. अर्ध्या अर्ध्या भाकरी करायच्या, त्याच्यामध्ये कांद्याची पात, गाजर घालायचं, मेथीची भाजी घालायची, मिक्स भाजी घालायची, राळ्याचा भात थोडासा, त्याच्यावरती दही घालायचं आणि ते प्रत्येकाच्या घरोघरी वाटायचं. तर ही आपली अशी भाकरी तयार झालेली आहे, कमेंटमध्ये सांगा. तर ह्या पद्धतीने आम्ही या भाकरी वाटत असतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.